मला पायाला यायचं ग, पायाला यायचं. येयनी राजस ग, येयनी राजस. येई बोलायतो ग, येई बोलायतो. गसुटो लायतो ग, गसुटो लायतो. नको तुझी गसू मला पायाला यायचं ग, पायाला यायचं ग. येयनी राजस. येई बोलायतो ग, येई बोलायतो. पैंजण गडायतो ग, पैंजण गडायतो. नको तुझ्या पैंजण मला पायाला यायचं ग, पायाला यायचं. ययनी राजस ग, ययनी राजस. येई बोलायतो ग, येई बोलायतो. बावट्या गडायतो ग, बावट्या गडायतो. नको तुझ्या बावट्या मला पायाला यायचं ग, पाया.
बस, ओके. बस, ओके.
हात लावा.
गाणे म्हणा आता.
त्याला हळद नाही आली पिवळी काय? तिथे घ्यावं लागलं. जाऊ दे आता. निर्माण मस्त निभार होईल की आता पाणी. चिखल होती.
आता लई बारीक होईल, नाही
हा, बसन, बसन, बसन.
ए, हा ना, चला. हळद घ्या इकडे उलटी. हा?
हा. म्हणा गाणं.
म्हणा. पंढरी गावाखालती पंढरी, नांगरली डोंगरली, नांगरली डोंगरली, तिथं पळाटी पेरली, तिथं पळाटी पेरली.
गावाखालती पंढरी सखे ग, गावाखालती पंढरी, नांगरली
डोंगरली सखे ग, नांगरली डोंगरली,
तिथं पळाटी
पेरली सखे ग, तिथं पळाटी पेरली.
आते रामान
पेरली सखे ग, आते रामान पेरली.
आते कातून
कोतून सखे ग, आते कातून कोतून.
येत कुकड
बनविलं सखे ग, येत कुकड बनविलं.
उच पेटाला
मांडीलं सखे ग, उच पेटाला मांडीलं.
आतून वळणे
बाई सखे ग, आतून वळणे बाई.
कुकड्याच
मोल काही सखे ग, कुकड्याच मोल काही.
सवई
सोन टाका सखे ग, सवई सोन टाका.
देवा नवऱ्याच्या
बापा सखे ग, देवा नवऱ्याच्या बापा.
कुकड्या घराशी
आणिलं सखे ग, कुकड घराशी आणिलं.
हाती सवाशीच्या दिलं सखे ग, हाती सवाशीच्या दिलं. पाची तांबे सुताईले सखे ग, पाची तांबे सुताईले. हांड गंगाळ साईत सखे ग, हांड साईल वर बापाला
पोईत सखे ग, वर बापाला पोईत.
नाही, नाही, बरोबर आहे.
काय पाहतो तू?
बरोबर आहे.
हा, धरा, टावेल द्या.
ए, तुमचा जार काढू का चांगला? पाणी मी स्वतः आणते वर बापांना.
पण पिनभाऊ यांचं जर तसं म्हणणं असलं तर मग बघा म्हणा.
हा, मग पहा भाऊ मग.
एवढं तुमचं असलं तर मग जर नाही त्याला पार चिखलाने मळावली तर काय तुम्ही?
हा, आम्ही दोघं तुम्हाला नाही झाले.
हा.
दादाभाई नवरोजी.
नाचून दाखवा थोड्या वेळाने. तू डान्स करून दाखव हा. थोड्या वेळाने. नाही, तुला येत नाही का डान्स?
नांगरली डोंगरली सखे ग, नांगरली डोंगरली, तिथं पळाटी पेरली सखे ग, तिथं पळाटी पेरली. आपल्या रामान पेरली सखे ग, आपल्या रामान पेरली. आपल्या कातून कुतून सखे ग, आपल्या कातून कुतून. याच कुकड बनाईल सखे ग, याच कुकड बनाईल. ऊस पेटाला मांडील सखे ग, ऊस पेटाला मांडील. आतू मेवळणी बाई, आतू मेवळणी बाई सखे ग, आतू मेवळणी बाई. कुकड्यात मोल काही सखे ग, कुकड्यात मोल काही. सवाई सोन द्यावा सखे ग, सवाई सोन द्यावा. देवा नवऱ्याच्या बापा सखे ग, देवा नवऱ्याच्या बापा. कुकड घराच्या आणील सखे ग, कुकड घराच्या आणील. आता सखे ग, सवासणीच्या दिलं. पाच तांबे सुताईल सखे ग, पाच तांबे सुताईल.
हांड्या गंगाळ साईत सखे ग, हांड्या गंगाळ साईत. वर बापाला पोईत सखे ग, वर बापाला पोईत. ती पंढरी नांगरली डोंगरली सखे ग, नांगरली डोंगरली.
हे गरम पाणी घे.
पेरली सखे ग, तिथं पळाटी पेरली. आत्या काकू सखे ग, आत्या रानान पेरली. आत्या कातून कुतून सखे ग, आत्या कातून कुतून. याचं कुकडं बनाईल सखे ग, याचं कुकडं बनाईल. उच पेटाला मांडील सखे ग, उच पेटाला मांडील. आतून वळ बाई सखे ग, आतून वळ बाई. उकड्यात मध काही सखे ग,
बाई सवई सोनं टाका सखे ग, सवई सोनं टाका. नवऱ्याच्या बापा सखे ग, घेवा नवऱ्याच्या बापा. कुकड घराशी आणील सखे ग, कुकड घराशी आणील. आती सवासीच्या दिलं सखे ग, आती सवासीच्या दिलं.
सखे ग, आती सवासीच्या दिलं.
पाची तांबे सुसाईले सखे ग, पाची तांबे सुसाईले. हंडे गंगाळ साईत सखे ग, हंडे गंगाळ साईत.
वर बापाला पोईत सखे ग, वर बापाला पोईत.
देवा, कपडे खराब होते.
सगळ्यांचे बरोबर बारीक बारीक टिपके द्या, त्याला जास्त वडल्यावानी होईल नाही तर. हा, बारीक बारीक द्या. हा हा, ऐका ना, लय थोडी थोडी द्या त्याला, एक काय एक हाताने पुसता येत नाही काही नाही. हा, थोडी थोडी पुसता येत नाही ना हाताने थोडं हे.
करून फडक्याने ना थोडे अशी करून घे.
हा, पुसून द्या थोडं. बस झालं चमकी, बस बस. ओ चमकी, बस बस बस. हा, आणि बस चमकी थोडीच लाव.
ए, त्याच्यात फोड नका, अजून एक फोड याच्यात.
चप्पल भरायची. म्हणा ना.
करांडा ग जिंकन कोरीला ग जिंकन कोरीला वर.
जारला गरमी वाढली, जारला गरमी वाढली आहे बाई इथं.
मी आहे पाहून पाहून.
जारला इकडे करंट आलाय आता.
तुम्ही नका लय हे करू, खाली चिखल झाला बरं पाण्याचा.
बाई, रावलंच लागतं टायमाला लय मळल्या त्यांनी.
ए, मी वाटे गेले पण तुमचे मी वाटे गेलते का?
तुम्हाला माहिती आहे, आपण आज या वाटत जायचं काय?
हा, मग आपलं तोंड बोलन तेवढं आहे, वाट कोणच्या जायचं?
नाही नाही, अजिबात नाही.
हा. आता एवढ्या वरमाय आहे ना, या वरमाय माय वाटत जाते पण त्यांच्या वाटत जात नाही.
असं आहे काय?
नाही.
अंग असं. जमलं का नाही आता बाई?
पण तिनं मागून एवढा आहे प्यार पिटू घातला ना म्हणजे मी आता ते गेल्या झोपाय.
म्हणलं एकीला आट पाहिजे नाही मी जर झोमले तर.
आयो कोठे रे ते कुत्रे गेले हाडे. ते बी बिचार ऐका ना उगाच झोपले.
गार पाणी आणले ना
याच्यात टाका ना.
नाही नाही बरं.
ए तो माईक कुठं वर उतरा रे.
म्हणा गाणं.
बटन चालू कर बटन. माईकचं बटन वर वाट. माईकचं बटन वर लोट असं.
हा, झालं चालू, बोला.
टाकले चंदनाचे फळ, टाकले चंदनाचे फळ, टाकले सुताराच्या पुढं, टाकले सुताराच्या पुढं. आता सुतार कारागीर, आता सुतार कारागीर, पावर बरियानी वार, पावर बरियानी वार. गावाखाला ती गवळी, गावाखाला ती गवळी, नांगरली डोंगरली, नांगरली डोंगरली, तिथं पळाटी पेरली, तिथं पळाटी पेरली, तिथं का वर बापाला पोईत, वर बापाला पोईत.
मागं पुढे झालं तुम्हाला गाणं म्हणायला लावा का नाही, डोकं चालणार.
तांब्या लय झाला, आंघोळ्या केल्या. आंघोळ्या. लय कडक पाणी झाले.
आणि दावत बाई मग 500 रुपये टाका.
थांबा, मी काय ना दे मला.
बाई, गरम पाण्याची बादली आणली.
उगाच थोडं आण ग बाई, सकाळी वर नाही होती कडक.
नाही नाही, आम जादा आण. आमच्या गावाला का दुसरं नाही.
बसायला त्यांना.
बसायला मग.
आणि आता याच्यावर बाई दोनशे तिला म्हणलं,
ए, पण तुमच्या कोळपेवाडीला लय हळदी दिवस संध्याकाळी सगळा कार्यक्रम.
लय हा सगळं हा.
हा. सगळ्या बायांच्या आंघोळ्या दिवशी.
तिकडे लय लय पद्धत आहे, तिकडे लय पद्धत आहे.
हा. इथं वरमाया पार नटून तटून येत्या. काय करायचं माणसाला?
आपला भाऊ बघ, आपला भाऊ लागला काढायला.
तुमचा भाऊ आहे बाई, माई बहिणी काढायला.
आहे बाबा.
मग आज पावर चढलाय मला इथं. सगळे भाऊ बहिणी गोळा झाले.
इथं टाकून नाही झाली.
काय ना, मला तरी असंच वाटतं. थोडीफार.
पळटी पेरली तिथं पळटी पेरली, तिला मान पेरली, तेरा मान पेरली, त्या सीतान येचली, त्या सीतान येचली, कोतून अति कातून कोतून कुकडं बनविलं, याचं कुकडं बनविलं, पेठाला मांडीलं, उच पेठाला मांडीलं, वरमाईला पोईत. म्हणलं वहिनीच्या अंगावर द्या सगळ्या बादले होतो.
पाच पाच तांबे होता.
पाच पाच तांबे. हा.
इकडे म्हणे चालू सोड.
हा, म्हणा गाणं.
आपण किती चौघी झाली, एक लागत ना का?
मी येऊ का? थांब, मी येते.
नांगरली डोंगरली तिथं पळाटी
पेरली सखे ग तिथं पळ.
सवासणीच्या दिलं सखे ग अति सवासणीच्या दिलं सुताईले सखे ग पाची तांबे सुताईले
हाती सवासीच्या दिलं सखे ग हाती सवासीच्या दिलं.
पाची तांबे सुताईले, पाची तांबे सुताईले, रंगाळ साईत अंड रंगाळ साईत, वरमाई बाईला पोईत, वरमाई बाईला पोईत.
फोन करतो थांब.
तर आता आम्ही आलो इथं. तर आता इथं आलोय आम्ही नवरदेवाच्या घरी, म्हणजे माझ्या भाच्याचं लग्न आहे आज. म्हणजे इथं आहे ना वरमायांना आणि वरबापांना आहे ना आंघोळ्या घालत्या.
माळ्याच्या मळ्यात चाल म्हणते येई ग, माळ्याच्या मळ्यात चाल म्हणते, माळ्याच्या मळ्यात चाल म्हणते.
तर मी आता इथं तुम्हाला आंघोळ्या कशा घालत्या ते दाखवते.
पाणी फुटल लेंडीला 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 लेंडीला.
झालं.
थांब बाय, बहिणीचा भरू द्या मला.
पाणी लेंडीला ग सई बाई ग बाई, पाणी फुटलं लेंडीला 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 लेंडीला.
काय म्हणत होते लांब भरा ना, भर ना उसा.
जाते आज्ञापूर संस्थान लागली मेंढी लागली
आणि आता
असं धरायचं, असं धरायचं.
मेंढीला मेंढीला.
ये इथं.
लागला मेंढी लागल सई बाई ग बाई.
म्हणायचं का लग्नात तुम्हाला?
लग्नच म्हणा.
हळदीचं म्हणा, आपलं कंच आहे नवरदेवाचं.
म्हण.
मोठ्याचा नवरन उपर कशान राहिला ग सई बाई ग बाई, उपर कशान राहिला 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 राहिला.
मला यायचंय. भाऊसाहेब कुठे?
मला
मला यायचंय रे.
नवरा ग सई बाई ग बाई.
चाललाय का?
मोठ्याचा नवरा उपर कशानं राहिला ग.
हा. तर आता लग्नाच्या घरी जाऊन आलो. माझा तो दुसरा भाऊ तिकडं राहतो आणि लग्नाच्या घरी जाऊन आलोय आम्ही. रात्रीचं इकडं झोपायला वगैरे आलो होतो, तिकडं बंगल्यात झोपलो होतो. आणि आता आहे ना, आता आम्ही लग्नाचं तयारी करणार आहे आणि मग 1 वाजता लग्न आहे, तर 12 वाजता जाऊ इथून, जवळच आहे लग्नाचं.